आकाशात उडणारी विमानं तर आपण सगळ्यांनीच पाहिली असतील. अनेक जणांनी विमानात प्रवासही केला असेल. काही वेळेस आपल्या मित्रांना, नातेवाईकांना सोडायला आपण एअरपोर्टवरही जातो. पण बहुतेक विमानांचा रंग पांढराच असतो हे कधी तुमच्या लक्षात आलंय का? पांढऱ्याशिवाय अन्य रंगाची विमानं त्या संख्येनं अगदी थोडीच असतील. यामागचं कारण आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. एअरलाईन्सच्या कंपनीचं एअरक्राफ्टचं ब्रँडिंग आणि Tagline भलेही वेगळ्या रंगाचा असेल, मात्र प्रत्येक एअरलाईन्सच्या कंपनीच्या विमानाचं बेसिक रंग हा मात्र पांढराच असतो. नेमकं त्याचं कारण काय आहे आपण पाहणारच आहोत. पण मात्र तुम्ही जर trending topics या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. याचं पहिलं कारण आहे, पांढरा रंग सूर्यप्रकाशाला रिफ्लेक्ट म्हणजेच परावर्तित करतो. विमानाचा रंग पांढरा ठेवण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. यामुळे सूर्याची किरणं विमानावर पडल्यानंतर बाउन्स होतात. त्यामुळे निळ्या किंवा रात्री चमकणाऱ्या आकाशातही विमान अगदी स्पष्ट दिसू शकतात. त्याशिवाय सूर्यप्रकाश परावर्तित झाल्यामुळे विमानाचा पृष्ठभाग गरम होत नाही. त्यामुळे विमानाच्या आत बसलेल्या प्रवाशांनाही गरम होत नाही, उकाडा जाणवत नाही. पांढऱ्याशिवाय अन्य रंग सूर्यप्रकाशाला शोषून घेतात, त्यामुळे विमानातील प्रवाशांना अस्वस्थ वाटू शकतं. म्हणूनच विमानाचा रंग पांढरा ठेवला जातो. याचं दुसरं कारण आहे, विमान टेक ऑफ घेताना किंवा लँडिंगच्या वेळेस पक्षी धडकण्याची शक्यता असते, त्यामुळे अपघातही होऊ शकतात. असे अपघात रोखण्यासाठी एअरलाईन कंपनीच्या विमानाचा रंग पांढराच ठेवतात. विमानाचा रंग पांढरा असल्यानं त्याची विजिबिलिटी ही चांगली असते, त्यामुळे पक्ष्यांना अगदी लांबूनही विमान दिसू शकतात. त्यामुळे मोठे अपघात होणं टाळलं जाऊ शकतं. विमान आकाशात उंच उडतं, त्यामुळे त्याला अनेक प्रकारच्या वातावरणीय परिस्थितीला सामोरं जावं लागतं. अशा वेगवेगळ्या स्थितीतून गेल्यावरही त्याचा रंग बदलू नये म्हणूनच तो पांढरा ठेवला जातो. धूळ असेल, पाऊस किंवा कडक ऊन या सगळ्याचा विमानावर परिणाम होऊ शकतो, पण पांढरा रंग असल्यानं विमानाचं सौंदर्य खराब होत नाही. आता चौथं कारण आपण पाहूयात. पांढऱ्या रंगावर एखादा ओरखडा, स्क्रॅच किंवा डॅमेज झाल्यास लगेचच दिसून येतात. त्यामुळे विमानालाही असे स्क्रॅच, डॅमेज वगैरे झाले तर ते लगेचच समजून येऊ शकतात. विमानातील प्रवाशांसाठी ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. एकूणच काय तर प्रवाशी आणि विमान या दोघांच्या हितासाठी विमानांचा रंग हा पांढराच असतो. तुम्ही विमानात कधी बसाल तेव्हा तुम्हाला या बातमीची आठवण नक्की होईल.